मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मी दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये की दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, अतिमहत्त्वाच्या आहे आणि ते तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही जर ह्या गोष्टी समजून घेऊन हे करसाल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. तर, तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये खूप साऱ्या महिलांना हे माहीत नाही आहे की त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे कसे येत असतात. तर बँक सीडिंग झाल्यानंतरच त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे ये-, येत असतात. तर तुमचं जर बँक सीडिंग असेल तरच तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार असतात. जर बँक सीडिंग नसेल तर तुमचे पैसे येणार नाहीत, अप्रूव्हल झालं तरीसुद्धा येणार नाही. तर सर्वात आधी तुम्हाला एक काम करायचं आहे, आपल्या बँकेमध्ये जाऊन आधार कार्ड बँकेशी लिंक करायचं आहे, म्हणजे बँक सीडिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला बँकेत जायचं आहे आधार कार्ड घेऊन आणि ते आपल्या बँकेच्या अकाउंटला लिंक करायचं आहे, म्हणजेच की ते तुमचं आधार सीडिंग होणार आहे. दुसरं काम तुम्हाला करायचं आहे की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला अपडेट करायचं आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. तर तुम्हाला यासाठी सेतू केंद्रावर जायचं आहे आणि आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आहे आणि मोबाईल नंबर त्याला अपडेट करायचा आहे. आधार कार्डला तिथं जाऊन मोबाईल नंबर त्याच्याशी लिंक करायचा आहे. अ, जास्त नाही, शंभर रुपये ते घेतील, पण तुमचं काम होऊन जाईल आणि तुम्हाला जे तुमचं आधार कार्ड आहे लिंक करून ते देणार आहेत. तर अशा प्रकारचे हे दोन काम तुम्हाला करणार, करणं खूप गरजेचं आहे. त्याचनंतर तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता दुसरी अपडेट मी तुम्हाला सांगतो की, अ, पंधराशे नाही तर तीन हजार रुपये तुम्हाला येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारंवार सांगितले आहे त्यांच्या संबोधनात की आम्ही आम्हा तुम्ही जर आम्हाला बळ दिलं, तुम्ही जर आम्हाला सत्तेत आणलं तर आम्ही या योजनेचे पंधराशे रुपये रक्कम आहे ती रक्कम आम्ही वाढवून देऊ, दोन हजार करू, अडीच हजार करू किंवा तीन हजार प्रति महिनासुद्धा आम्ही करू. म्हणजे काय की ते आता या रकमेची वाढ करणार आहेत. तर कधी करतील यावर आणखीन थोडा टाईम लागू शकतो, एक दोन महिने, पण ते नक्की करतील असा त्यांचा निर्णय आहे. कारण की पुढे इलेक्शनसुद्धा आहेत आणि, अ, सरकार बदललं, तुम्हाला जर असं वाटलेल की बा इलेक्शन आहेत, सरकार जर बदललं तर मग काय, तरीही तुम्हाला डायरेक्ट तीन हजार रुपये महिना तुमच्या खात्यात येणार आहे. हे काँग्रेसचे नाना पटोले यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आमची जर सरकार आली, म्हणजे काँग्रेसची जर सरकार आली तर आम्ही या योजनेचं नाव म्हणजे लाडकी बहीण योजनेचं नाव महालक्ष्मी योजना करू आणि योजना ही अशीच सुरू राहणार आहे. आणि त्या योजनेमध्ये आम्ही, अ, तीन हजार रुपये डायरेक्ट महिलांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत प्रति महिन्याला. म्हणजे तुमचा, तुम्हाला जो पैसा मिळणार आहे, सरकार जर बदलली तरीही तुम्हाला तीन हजार रुपये प्रति महिना, अ, येणार आहे लाडक्या बहीण योजनेचे आणि योजना कायम सुरू राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि, अ, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सपोर्ट करा. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.